नमस्कार, कसे आहात सगळे? आज भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची तृतीया आहे, म्हणजेच आज हरितालिका आहे. चला तर आज हरितालिकेची पूजा कशी करायची ते दाखवते. ज्या जागेवर पूजा करणार आहोत ती जागा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची. पाट घेतला, पाटावर आधी दिवा प्रज्वलित करून घेऊ आणि वाळूची पिंड तयार करू. आजच्या दिवशी वाळूच्या पिंडीचीच पूजा करतात. हरितालिकेचे व्रत महिला आपल्या अखंड सौभाग्यासाठी करतात आणि कुमारिकासुद्धा हे व्रत चांगला पती मिळावा यासाठी करतात. पिंड तयार करताना पिंडेचे तोंड उत्तरेला असावे. आपली पिंड बनून तयार आहे. आता गणपती बाप्पाचे पूजन करून घेऊ. गणपती बाप्पांना आपण विड्याच्या पानावरच ठेवणार आहोत. ज्या महिला कुमारिका हे व्रत पहिल्यांदाच करतायत त्या जोडीचे फळ वाहतात. साधारण 5 फळे लागतात. आपल्याकडे जेवढे फळं उपलब्ध आहेत तेवढे घेऊ. भोळ्या मनाने केलेली पूजा कधीही चांगली आणि भोळ्या शंकराला भोळी भक्तीच आवडते. पूजेचं ताट तयार करून घेऊ. त्यामध्ये आघाडा, बेलपत्र, दुर्वा, थोडेसे फुलं, दूध, साखर, शेंगदाणे ते घेऊ. पिंडीवर बेलपत्र वाहू. ही पूजा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आपल्या इकडे याला हरितालिका म्हणतात, काही ठिकाणी याला teej म्हणतात. अशा प्रकारे पिंडीवर सर्व पान, फूल आणि फळं वाहून घेऊ.
अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. सर्वांना हरितालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.